रायगड जिल्ह्यातील कर्जत येथे शिवसेना शिंदे गटाच्या युवासेना यांच्या वतीनं युवा, युवा विजय महाराष्ट्र दौऱ्यानिमित्ताने विधानसभा कर्जत खालापूर उरण पनवेल पेन अलिबाग येथील युवासेना पदाधिकारी यांच्या बैठकीचे आयोजन करण्यात आले होते या युवा विजय महाराष्ट्र दौऱ्यानिमित्ताने युवासेना महाराष्ट्र कार्याध्यक्ष पूर्वेश प्रताप सरनाईक यांनी उपस्थित युवा सेना युवती सेना आणि कॉलेज कक्षाचे पदाधिकारी यांना मार्गदर्शन केले विधानसभा निवडणुकीनंतर प्रथमच युवा सेना यांच्या वतीनं काढण्यात आलेल्या कोकण विभागातील युवा विजय महाराष्ट्र दौऱ्याचा समारोप कर्जत येथे करण्यात आला युवासेना कार्याध्यक्ष पूर्वेश सरनाईक यांनी युवासेना कर्जत खालापूर विधानसभा प्रमुख प्रसाद थोरवे यांचे कौतुक केले आज या ठिकाणी युवा महाराष्ट्र विजय दौरा याची सुरुवात दोन दिवसापूर्वी मी सावंतवाडीपासून सुरुवात केलेली सावंतवाडी कुडाळ कणकवली रत्नागिरी राजापूर गुहागड चिपळूण खेड दापोली महाड आणि आज या ठिकाणी कर्जतला ह्या दौऱ्याची सांगता आहे आणि मी खरा मनापासून आदरणीय महेंद्र थोरवे साहेबांचं सा मनापासून अभिनंदन करतो आभार व्यक्त करतो की एक अतिशय चांगली बैठक आज त्यांच्या नेतृत्वाखाली या कर्जत विधानसभा मतदारसंघामध्ये आयोजित करण्यात आली होती माझे मित्र प्रसाद थोरवे आमचे जिल्हाध्यक्ष अक्षय असतील आमचे तालुका अध्यक्ष अमर असेल आणि आमचे विभागाचे सचिव रुपेश पाटील मी यांचं सर्वांचं मनापासून आभार व्यक्त करतो आज सर्व कार्यकर्त्यांना भेटण्यासाठी या ठिकाणी आलो होतो कुठली सभा नव्हती फक्त त्यांच्याशी प्रत्यक्षात चर्चा करून पुढे संघटना आपल्याला कशी वाढवता येईल आणि संघटनेच्या माध्यमातून अनेक असे वेगवेगळे कार्यक्रम कसे राबवता येईल ह्या दृष्टिकोनातून आजची ही बैठक आम्ही आयोजित केली होती आणि प्रामुख्यानं मी आपल्याला सांगतो की येणाऱ्या काळामध्ये युवासेनेच्या माध्यमातून अनेक कार्यक्रम हे या जिल्ह्याच्या माध्यमातून ह्या तालुक्यामध्ये नक्कीच हे राबवले जातील हे सुद्धा आज या ठिकाणी या कार्यक्रमाच्या निमित्तानं मी सांगतो नाही नक्कीच कर्जत विधानसभा मतदारसंघातली जी आमची युवासेना आहे ती अतिशय चांगल्या पद्धतीचं काम करत आहे आणि प्रत्येक कार्यक्रमामध्ये ते पुढाकार घेत असतात आणि फक्त आज कसं आहे जरा कर्जतमध्ये ही बैठक घेतल्या असल्यामुळे बाजूच्याही विधानसभा मतदारसंघामध्ये ह्याचा इम्पॅक्ट होणार असा माझा विश्वास आहे आणि न येणाऱ्या काळामध्ये असेच चांगले उपक्रम हे युवासेनेच्या माध्यमातून आणि युवासैनिकांच्या माध्यमातून राबवता राबवले जातील हे मला पूर्ण विश्वास आहे धन्यवाद <laughs>